घरी तर घरी माय मन नाही लागून राहिलं. शांताबाई तिकडे गेली तर माय मन त्याच्यातच आहे ना, काय झालं असन काय नाही, सगळं ठीक आहे का नाही आहे असं होते. फोन लावतो म्हटलं तर एक जीव लावाले होते आणि एक जीव नाही लावाले होत, असं वाटते कामागिमात असन तर लावत नाही. पण अं, लावतो आता मी फोन. लय वेळ झाला वाटच पाहून राहिली मी शांताबाईच्या फोनची. शांताबाईचाही फोन नाही आला. बबिताले म्हटलं होतं सांगजो आईचा फोन येईन तर लाव जाबा मावशीले, पण अं, काय माहीत बबिताने सांगितलं का नाही सांगितलं शांताबाईले. तर जाऊ दे, मीच लावतो ना फोन आणि बोलून घेतो. माय मन नाही मानून राहिलं तर विचारून घेतो शांताबाईले रिंकूचं हालचाल कशी आहे ते, काय आहे ते, कशी आहे तिची तब्येत. नाही काय दोन शब्द तिच्या संग बोलून घेईन रिंकू संग, तर मलाही चांगलं वाटन. काय करते बाप्पा शांताबाई, फोन नाही उचलत, फोन लावा तर झाली काय बिजी? हॅलो हॅलो, हां रिंकू आहे काय? हो मावशी मी होय ना. हा काय बरं झालं व तूनच फोन उचलला तर, तू या संगच बोलायचं होतं मले. हा काय बोल ना मावशी, काय हालचाल आहे म्हटलं. हा लहान आहे काय तू, तब्येतीची काळजी घेत जाय ना. माहीत झालं मले, हा घरी गेली होती मी तर, म्हटलं काळजी नाही घेता येत काय? घेतो ना मावशी, घेतो ना, सगळं ठीकच आहे. काय झालं मले? मले काही नाही झालं, मी ठीकच आहे. अं, काय झालं मले म्हणतं, हा काही नाही झालं तर मग वहिनी कशी सांगत होती? हा बबिता सांगत होती ना मले बरं नाही वाटून राहिलं म्हणे रिंकू ताईले, ताई गेली म्हणे दोन चार दिवसासाठी. त्याच्यानं मले टेन्शन आलं. मी म्हटलं काय झालं गड्या रिंकूले अचानक? अं, काही नाही मावशी, सिरियस नाही आहे मी, नॉर्मलच आहे. आता वातावरणच तसं आहे, त्याच्यानं होते कधी कधी. अं, तशी बरी आहे ना तू? हो मावशी बरी आहे ना मी, माझ्या आवाजावरून वाटून नाही राहिलं काय, बरी आहे मी. तसं तर वाटून राहिलं म्हणा, ठीक आहे म्हणून काळजी घेत जा बेटा. आणि काय करते तुझी पोरगी? आहे ना बसली आहे, माझ्याच बाजूला बसली. हा काय. अन शांताबाई कुठं गेली? आई घरी नाही आहे, बाहेर गेली आई. अं, काय बोलतो व, बाहेर गेली कुठं घुमाले की गेली काय? गेल्याबरोबर हा नागपुरात पोचल्याबरोबर गेली काय म्हटलं घुमाले? अं, नाही नाही घुमाले नाही गेली, कामीच गेली आई. अं, कामी गेली तर अशा कोणत्या कामी गेली म्हटलं आल्याबरोबर? हा कुठं गेली शांताबाई? अं, मावशी एक मिनिट थांब, आई आली, बोलून घे आई संग. बरोबर आली का शांताबाई? दे ना दे, बोलून घेतो. हा हा येऊनच राहिली आई, घरातच येऊन राहिली. हॅलो, हा शांताबाई कुठं घुमून राहिली? हा पोचली नाही पोचली तर झालं काय घुमणं चालू?
<laughs> नाही हो, घुमाले नाही गेलती, कामीच गेलती मी.
कामी गेलती, कामी गेलती, कोणत्या कामी गेलती बापा? रिंकूही म्हणते कामी गेली आई, तू आली तर तूही म्हणतं कामीच गेलती. काम नाही सांगतायत काय म्हटलं कोणत्या कामी गेलती तर? हा काही नाव गाव तर असं का फक्त कामी गेलती कामी गेलती एवढंच आहे का?
हाय ना हो, नाव गावही आहे, सगळंच आहे, पण तू थोडीशी थांबतं काय? हा पाच दहा मिनिट थांब, मग सांगतो तुले काय होय तर.
अच्छा म्हणजे पाच एक मिनिट थांबू काय, मग सांगशील काय मला कोणत्या कामी गेलती तर?
हो ना, कामीच गेलती मी, कामीच गेलती त्याच्यानं म्हणून राहिली. तू फक्त पाच मिनिट थांब, सांगतो मग तुले. एक चांगलीच गुड न्यूज आहे, हा त्याच्यानं तू थोडीशी धीर ठेव ना.
असं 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 आहे काय? धीर ठेवा लागत नाही, बरोबर आहे. ते मन नाही आहे का, सबर का फल मिठा होता है, तसंच काही आहे वाटते नाही काय?
हा बरोबर बोलली तू, सबर का फल मिठा होता है. तर थांबतं काय मग? हा पाच मिनिट थांब, मग सांगतो तुले.
अं, बरं ठीक आहे ना, लावजो मग फोन मले.
अं, हो हो ठीक आहे ना.
अं, ठेवतो मग शांताबाई फोन.
बरं ठेव मग. अं, बाई नंदू, अं, दिली काय किट?
अं, हो काकू दिली ना.
अं, जा ना मग रिंकू, चेक करून घे. हा पाहून घे काय आहे तर. जर पॉझिटिव्ह असेल तर मग संध्याकाळी काही दवाखान्यात नाही जाऊ आपण. हा हे दवाई गोळ्या खाणं बरोबर नाही आहे, गरम राहते. त्याच्यानं म्हटलं आता किट आणली तर चेक करून घे. हा माहीत होऊन जाते आपल्याला, नाही काय होत?
अं, हो ना काकू, बरोबर आहे ना.
नाही तर काय राहीन काही आणि होईन काही, त्याच्यानं दवाई गोळ्या नाही खा लागत. तर पहिले तू चेक करून घे अं, काय आहे काय नाही, आणि मग त्या हिशोबानं संध्याकाळचं पाहू मग दवाखान्यात जावाचं आहे नाही जावाचं आहे.
अं, बरं ठीक आहे, नाही चेक करून घेतो.
अं, जाय मग पटकन.
अं, हो आई.
जा मग मामीजी, पटकन जा ना, चेक करा. मी वाट पाहून राहिली, कधी पेढे भेटते ना कधी नाही म्हणून. जा बरं पटकन चेक करा तुम्ही.
हो काय पेढे पाहिजे नाही? अम्माय बाई पाय पॉझिटिव्ह आला. दोन्ही रेषा आहे ना, दोन्ही रेषा आहे, पक्का आहे मग, कन्फर्म आहे. अन मी पागल विनाकारण टेन्शन घेऊन राहिली, काय झालं असं न काय नाही, काय झालं असं न काय नाही. अन मायानं त्याले टेन्शन, अन आई आली घाई घाईनं, काय झालं असं माया पोरीले अन काय नाही म्हणून. पण अं, माया डोक्यात पहिले विचार नाही आला ना असंही राहू शकते बा. बरं जाऊ दे, जे झालं ते चांगलंच झालं, चांगली न्यूज आहे. आता यायले सांगा ते हेही खुश होईन, त्याले खुशी होईन. चाल आई वाट पाहून राहिली असं, आईले सांगून देतो आता.
बाई रिंकू, काय झालं? चेक केलं तू ना तर काय आहे म्हटलं त्याच्यात सांग ना. हा अशी उभी नको राहू बा, चुपचाप उभी नको राहू. एक तर माझा जीव धगधग होऊन राहिला. हा सांग बरं काय आहे तर. अहो सांग ना, काय पाहून राहिली मले, सांग ना काय झालं. हा काही सिरियस आहे काय? हा सांग काय निघालं, हा दाखव ना आम्हाले.
सांगा ना मामीजी, काय झालं म्हटलं, निगेटिव्ह आला काय रिपोर्ट?
बाई रिंकू खरं सांगतो, माई छातीनं धडधड होऊन राहिली. हा सांग बा तू, अशी शांत उभी नको राहू. हा तुले पाहून ना मग मला जास्त टेन्शन येते. हा मला टेन्शन नको देऊ. एक तर मी किती घाई घाईनं आली. हा मले माय मले माहीत आहे का माई कशी हालत झाली होती तर.
<laughs> आई काही नाही झालं, गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
अरे वा चांगला आहे ना मग, चांगला आहे मग, काही टेन्शन घ्यायचं कामच नाही. नाही काय नंदू? आणि आपण विनाकारण टेन्शन घेऊन राहिलो होतो, काय झालं असन काय झालं असन. पाय बरं किती चांगली गोष्ट आहे.
मामीजी द्या ना मग आता पेढे. हा पेढे पाहिजे आम्हाले, मी तर पेढेसाठीच बसले आहे बा किती वेळची. मले पेढे पाहिजे, मी पेढे खाऊनच घरी जाईन.
नंदू आता घरी पेढे नाही आहे ना, आ संध्याकाळी या नंदू ये मामाजी देतो ना मग, सगळ्यात पहिले तुलेच देतो.
नाही नाही ते जमतच नाही ना, संध्याकाळ नाही ना दुपार नाही, मले आत्ताच पाहिजे ना. हा एवढ्यानं पाठवलं मले तुम्ही गाडी घेऊन आणि आता म्हणता संध्याकाळी देईन पेढे. मले आत्ताच द्या तुम्ही, मले आत्ताच खावायचे आहे ना.
दिले असते पण आता घरी पेढे नाही आहे ना. आ जातं काय मग, पैसे देतो मी, घेऊन ये दोन डब्बे. हा देऊ काय पैसे, जाय मग पटकन तू.
अं, नाही ना, आता नाही जात. आत्ताच तर गेली होती मी. पहिलेच जर माहीत राहिलं असतं काकू आपल्याला तर आपण अं, मिठाईचाही डब्बा घेऊन आलो असतो नाही संग संग. पण आता पहिले माहीत नाही होतं ना.
अहो तर टेस्ट करायच्या पहिले आपल्याला कसं काय माहीत राहील? हा पहिलेच जर माहीत राहिलं असतं तर घेऊन आलो असतं म्हणा. अं, जातं काय मग नंदू?
अं, नाही ना, राहू द्या ना. आता काय जाऊ दहा दहा वेळा. आत्ताच गेली होती, आता अजून डबल जाईन. संध्याकाळी देऊन दे जा ना मग मामाजी आनंद तेव्हा. एक डब्बा दे जा पण हा, एक डब्बा पाठव जा घरी.
बरं ठीक आहे ना, एक डब्बा पाठवून.
कॉंग्रॅच्युलेशन हा मामीजी, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद.
येतो मग मी.
हो ये जो ना, संध्याकाळी ये जा. अं, मामाजी सात वाजता येते तर ये मग तू सातच्या नंतर कधी.
हो येईन ना. ठीक आहे मग, करा आराम.
आता काय झालं रिंकू? हा काऊन गुपचाप बसली आहे तू? कोणता विचार करून राहिली? हा अन कायचे विचार चालू राहते तुझ्या मनात? काही समजत नाही बा. जेव्हा पा तेव्हा विचार करत राहतं, विचार करत राहतं. जास्त विचार नाही करा लागत. हा विचार केला ना मॅड होशील ना. जास्त टेन्शन नाही घ्या लागत. हा खाल्लं पिल्लं अंगाला नाही लागत. पण तू टेन्शन कायचं घेतं हेच नाही समजत. हा तुझ्या घरी खावाले बरोबर आहे, जवळ तुले मारत नाही, ठोकत नाही, बोलत नाही, सगळंच तर बरोबर आहे तुझ्या घरी. मग कायचं टेन्शन आहे म्हटलं तुले? हा नाही तुले सासू सासरे नाही तुझी ननद, हा ते तिच्या घरी तरी विचार करत राहतं बा.
आई त्याचा विचार नाही करून राहिली मी. मी ह्या विचार करून राहिली, हे आता हे पावणे दोन वर्षाची, मग लय लवकर नाही झालं? मार्च महिन्यात अ, दोन वर्षाची होती हे, मग अ, माझी डिलेवारी नऊ महिन्यानं, म्हणजे अडीच अ, वर्ष जास्त होईल नाही, अडीच वर्षाची जास्त होईल मग ते.
हा आता तीन एक महिन्यानं हिचा वाढदिवस येते, जानेवारी फेब्रुवारी मार्च. हा मग ते होते दोन वर्षाचे, तोपर्यंत तू हे तीन महिने होऊनच जाते. आता एक महिना झालाच. हा आता ह्या चार तारखेला जानेवारी फेब्रुवारी मार्च आणि एप्रिलच्या चार तारखेला तुले चार महिने कंप्लीट होते.
हा चार महिने कंप्लीट होते, मग पाच महिने राहते.
अं, पाच महिने राहते ना, अं, मग होते ना हे. हा अडीच वर्षाची जास्त होते. अं, कायले टेन्शन घेतं तू? हा अडीच वर्षाची जास्त होऊन राहिली ना ते. हा मग तिथून काय दोन चार महिन्यानं तीन वर्षाची होईना ते. काही नाही होत आता, हाय तर आहे, राहिलं तर राहिलं. हा याच्यात विचार करायला लागते काय दोन वर्षाची पाहिजे आणि तीन वर्षाची पाहिजे? माहीत होतं ना, मग आता राहिलं तर काय करतं?
विचार करून राहिली मी, हे आता काय म्हणते, ठेव म्हणते का नको ठेवू. हा त्याचाही टेन्शनच येते बाप्पा, नाही तर म्हणून एवढ्या लवकर नाही पाहिजे. हा मग काय करू मी? त्याला सांगन तर चाल म्हणून दवाखान्यात चाल ना गोळ्या घेऊन घे, तर मी नाही घेणार आहे गोळ्या.
ते फालतूचे कामं करूच नको ना. आ आता हे काय पाच सहा महिन्याची आहे काय? हा दूध पिऊन राहिली काय ते? हा जेवते ना, पोटभर जेवते, खेळते, आराम करते. हा तिचा कोणता त्रास नाही आहे. आता राहिलं तर राहू द्या. हा कोणा कोणाला राहत नाही तर त्याचं किती मन दुखते. आणि तुम्हाला हाय तर तुमचे तर फालतूचे चोचले चालू राहते. मग आता नाही ना मग नाही न परवा नाही.
जाऊ द्या ना, हा देवाच्या कृपेनं हाय तुमच्या नशिबात तर राहू द्या आता. हा काय ले गोळ्या घेतो नाही हे खातो, हा हे फालतूचे धंदेच तर नाही पटत. मग सांगून दे जवई बुवाले, राहिलं तर राहिलं म्हणा, काही हो पोरगी हो पोरग हो दोन्ही सारखेच आहे आपल्याले. हा तर ते सांगतो जवईले, आई नाही म्हणत होती म्हणा. माय तर नाही साहेबा, हा राहिलं तर राहू दे, मी आहे ना कराले, हा मी तर आहेच.
बरं ठीक आहे ना. तशी तर म्हणा माई इच्छा नाही आहे गोळ्या गोळ्या घेवायची, पण त्याचाच पाहा लागते काय म्हणते काय नाही.
काही म्हण पण <coughs> सांगून दे जो, राहू द्या म्हणा.
नाही तर काय काय ले पोरगी हो पोरग हो सारखीच आहे.
अन आता खाण्यापिण्यावर लक्ष दे, हा वेळेवर खात जाय, वेळेवर झोपत जाय, हा आणि इले पात जाय थोडेसे, इले दिवसभर चारत जाय. जेव्हा ते पोटभर जेवण करन तेव्हा ते झोपन, तशी झोपणार नाही, नाही तर तशीच त्रास देईन ती तुले. नाही ते एक काम कर, पाळणा बांध आणि पाळणा झोपून देत जाय, झुला देशील तर झोपून जाईन ते, नाही तर तू दिवसभर हिच्या मागं राहशील तर त्याच्यावर दुर्लक्ष होईन ना. हा तर म्हणजे तूही तंदुरुस्त राह, बाळालाही तंदुरुस्त ठेव आणि हिच्यावरही दुर्लक्ष नको करू. मस्त सकाळी उठल्याबरोबर नाश्ता करत जाय, हा बरोबर वेळेवर जेवण करत जाय, दुपारी अजून काही खाऊन घ्या, हा आणि संध्याकाळी बी वेळेवर जेवण करून घ्या.
नाही आई, आता घेतो ना मी, आता घेतो काळजी. विनाकारण टेन्शन घेत होती मी, कमजोरी आली कमजोरी आली, पण ते होतेच नाही सुरुवाती सुरुवातीले थकवा येणं चक्कर येणं.
नाही तर काय भारी भारी लागणं, मळमळ लागणं होयच ते लक्षणं, त्याचेच लक्षणं राहते. आणि पपई गी खाजू नको चुकून, हा गरम राहते, नाही तर करशील कल्याण.
नाही हो आई, नाही खात ना, तेवढं तर मला समजते आता. हा नाही खात मी, पपई नाही खात, ओवा नाही खात, जे नरम पदार्थ आहे ना ते खातच नाही ना मी आजपासून बंद.
हो खाऊच नको आता चार पाच महिने, मग तिकडे काही नाही होत. हा आठव्या नवव्या महिन्यात खाल्लं तर काही नाही होत, तेव्हा चालते, पण सुरुवातीला नाही खाव.
आई लाव ना मग फोन मावशीले, सांगून दे, मावशी वाट पाहत असन.
अमाय हो हो मावशीले लावू काय पण?
हो लाव ना, सांगून दे.
हो मावशीले सांगतो, वहिनीले सांगतो, त्याही वाट पाहून राहिल्या असं. पहिले जवईले सांगून दे ना, मग यायले सांगू काय म्हणते जवईचं, हा सांगून दे.
नाही आई, त्याला आताच नाही सांगत मी, फोनवर नाही सांगत, संध्याकाळी घरी येईन ना तेव्हा त्याला आरामात सांगन. फक्त आता त्याच्या संग बोलतो आणि मिठाईचा डब्बा आणायला लावतो, बाकीचे जे काही आहे ते संध्याकाळी आरामात.
बरं पाहतो या मतानं, बोलावून घ्या मग मिठाईचे डब्बे.
ठीक आहे ना.
हॅलो, हा रिंकू बोल ना.
अं, काही नाही, सहज फोन केला, काय करून राहिले?
अं, काही नाही, रोजचे काम काय करत असतो मी ऑफिसमध्ये, तेच कामं करून राहिलो. अं, तू या फोन आला तिकडे आलो मग साईडनं.
हा काय आई आली म्हटलं आज घरी?
अं, हा काय आत्ताच आली काय जस्ट?
अं, नाही हो, लई वेळची आली ना, साडेतीन वाजताच आली आई.
हा काय चांगला आहे ना, चांगला आहे. तर काही आणा लागते काय मग संध्याकाळी? अं, काही आणायचं असेल तर सांग मग घेऊन येईन येता येता. भाजीपाला की आहे घरी आणा लागन?
आहे ना हो, भाजीपाला आहे ना, परवा जास्त दिवशी आणला तुम्ही.
हो काय, तर काय आणा लागते मग परीसाठी घे?
अं, काही नाही, येता येता म्हटलं मिठाईचा डब्बा घेऊन ये जा बरं. आ? दोनच घेऊन ये जा मिठाईचे डब्बे.
अं, मिठाईचे डब्बे बरं ठीक आहे ना, घेऊन येईन, पण कायच्यासाठी पाहिजे? आता कोणाचा वाढदिवस आहे आपल्या घरी? माया तर वाढदिवस झाला आणि परीच्या वाढदिवसाला तर टाईम आहे.
अव तर इच्छा झाली, मन झालं तर खाणार नाही काय? हा लय दिवस झाले मिठाई नाही खाल्ली तर घेऊन ये जा दोन एक डब्बे, घरी राहीन तर काही बिघडन काय? हा आता आई गी आहे तर आण जा म्हटलं.
अं, मिठाई आणल्यापेक्षा गुलाबजामुन घेऊन येतो ना संध्याकाळी येता येता. हा नाही तर मग बासुंदी घेऊन येईन.
एक काम कर जा, आमच्यासाठी तुम्ही मिठाई आणा आणि तुमच्यासाठी तुम्ही गुलाबजामुन आणा.
बरं एक काम करतो मी, आमच्यासाठी ना तुमच्यासाठी काहीच नाही, दोन्ही घेऊन येतो मी. मिठाईचे डब्बे घेऊन येतो आणि गुलाबजामुन पण घेऊन येतो. ठीक आहे?
ओके ठीक आहे आता.
आणि बरी आहे आता मग तुझी तब्येत?
हो बरी आहे ना, आता आई गी आली तर चांगलं वाटून राहिलं आता. ओके, आता काहीच नाही दुखत.
बरं बरं घे मग काळजी. चल ठीक आहे मग रिंकू, जास्त वेळ बोलता नाही येत ऑफिसमध्ये.
बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे, ठेवा मग फोन.
अं, हो हो ठीक आहे.
काय म्हणे बुवा?
अं, काही नाही, आणतो म्हणे मिठाई.
असं असं.
हॅलो, हा शांताबाई, मी तुझ्याच फोनची वाट पाहून राहिली ना. काय झालं म्हटलं? हा सांग ना काय आहे तर. हा थांब तू थांब तू, सबर का फल मिठा होत आहे, सांग ना मग आता.
अहो काही नाही, गुड न्यूज आहे म्हटलं, गुड न्यूज.
गुड न्यूज आहे म्हणतं तर कुठं जावाचा प्लॅन केला काय? हा कुठची ट्रिप गी काढली काय? थांबून जा ना शांताबाई, हा संक्रांत घेऊ दे मग जाऊ ना कुठं घुमा फिराले. हा तू मनातच काय गुड न्यूज काढतं?
हट्ट माईच्या लक्षातच नाही आलं वाटते अजून.
अव तर तूच तर म्हणून राहिली गुड न्यूज आहे गुड न्यूज आहे, तर मी म्हटलं नागपुरात गेली ठीक आहे, हा पण सध्याच नको जाऊ म्हटलं घुमा फिराले ना, माझ्याजवळ बी टाईम नाही आहे तर मी नाही येत. हा थांबून जाय, संक्रांत घेऊ दे मग जाऊ घुमा फिराले. हा तुले तर माहीत आहे आपल्या गावातल्याही म्हणते का संक्रांत झाल्यावर जाऊ संक्रांत झाल्यावर जाऊ, त्याच्यानं म्हणून राहिले का सध्याच गुड न्यूज घे नको देऊ बा. <laughs> आई मावशीचा दिमाग पाय कुठं लावून राहिली मावशी.
अव मै बहीण, ते वाली गुड न्यूज नाही, घुमा फिराची गुड न्यूज नाही, दुसरी गुड न्यूज आहे म्हटलं.
असं दुसरी गुड न्यूज आहे काय? सांग ना सांग.
अव नानी होणार आहे म्हटलं आपण डबल.
अमाय बाई असं आहे काय व? आणि मी पाय ना मॅटावानी कुठचं कुठं विचार करून राहिली नाही काय? माझ्या दिमाग जास्तच दवडते नाही पाचशेच्या स्पीडनं.
नाही तर काय मग तुला समजायला तर पाहिजे का शांताबाई थांब म्हणे, कामी गेलती कामी गेलती. हा तर तुला आता डोक्यात याले पाहिजे ना का नाही गड्या, हेही राहू शकते, आता रिंकूले बरं नाही होतं हेही कारण होऊ शकते. हा तुझ्याही डोक्यात नाही आलं काय हो, तू बी माया फोनची वाट पाहत बसली.
चांगलं आहे ना शांताबाई, चांगलं आहे चांगलं आहे. कुठं आहे रिंकू? हा पेढे पाठवतो म्हणा माझ्यासाठी. हो ना मावशी पाठवतो ना मी पेढे, आई येईन तेव्हा पाठवून मी हा मिठाईचा डब्बा. हो हो पाठवजो पाठवजो. आणि आता टेन्शन नको घेऊ, हा आता काळजी घे. आणि आता इकडच्या तिकडच्या दवाखान्यात नको जाऊ, हा जिथं जा लागते तिथंच जाजो. नाही नाही आता इकडे तिकडे नाही जात, उद्या मस्त दवाखान्यात जातो आणि चेकअप करून घेतो. हो हो ना काळजी घे ना, वेळेवर त्या कायच्या गोळ्या राहते ते घेत जाजो मग टायमे टायमेवर. हो मावशी. बबिताला सांगितलं काय मग?
नाही ना, तुलेच तर फोन लावला, चाल गळ्या म्हटलं माई बहीण वाट पाहत असन तर सांगून द्या म्हटलं इले फोन लावून.
हा काय पाय बरं किती काळजी आहे माई. हा पहिला फोन मलाच लावला वाटते मग.
हो ना, सगळ्यात पहिले तुलेच लावला फोन, आता लावतो बबिताले आणि तिलाही सांगतो.
राहू दे ना, नाही तर मी घुमत फिरत जाईन तर सांगून देईन तिकडे.
हो तू तर सांगशीलच, नाही तर काय म्हणन बबिता, पाय बा मावशीले सांगितलं आणि एवढी मोठी गोष्ट मला नाही सांगितलं.
तूही सांग मी सांगन तिले.
अं, चालते ना चालते, ठीक आहे ठीक आहे, लाव मग फोन, बोलून घे तिच्याही संग. आज मग काही पार्टी वार्टी असं नाही काय रिंकू? नाही नाही मावशी, पार्टी वार्टी नाही खात, आताच तर तापा तापात होती मी. हा आता तेलकट ही नाही खात बापा, आता साधं साधं. नाही तर काय मग साधं साधंच खावं लागते, एकदम तेला तुपाचंही नाही खा लागत, नाही तर मग अंगात येते.
नाही तर काय मग खाणं पिणंही बरोबर पाहिजे ना, सगळं बरोबर पाहिजे. अं, चल ठीक आहे मग चंद्रकला, ठेवतो फोन.
अं, बरं ठीक आहे ना शांताबाई, ठेव मग फोन.
अं, हो हो, आता बबिताला लावतो.
ठीक आहे ठीक आहे.
कॉंग्रॅच्युलेशन ताई.
Thanks वहिनी.
चांगली गोष्ट आहे ना, आता मस्त काळजी घ्या, जेवण खावण करा, आराम करा. हो आता काळजीच घेणार आहे ना. अं, काय म्हणते परी?
अं, परी काही नाही, खेळून राहिली ते, एकटी एकटी खेळत राहते, हे उचकन ते उचकन, चढणं उतरणं धावणं चालू राहते दिवसभर.
अं, हो हो. लक्ष्मी आणि गण्या हे दोघे जण काय करून राहिले? अं, हाय ना ते खेळून राहिले अंगणात. त्याले म्हटलं इथंच खेळा, कुठं जाऊ नका म्हटलं, आता खेळून राहिले.
अच्छा अच्छा, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
हो गण्याले म्हटलं इकडे तिकडे गावात घुमायचं नाही, आता आजी आहे नाही दोन चार दिवस, तर तूही गावात जाऊ नको म्हटलं, मी काही बोलावायला येणार नाही. आणि तो घरी नाही दिसला तर संध्याकाळी मग बाबाच्या हातानं जोडपालेच लावतो म्हटलं तुले. तर आता तो खेळून राहिला अंगणा अंगणात अंगणा अंगणात, अजून पाहते बाहेर जाऊ का नाही जाऊ, अजून खेळते.
हा काय तिथूनच आवाज देत असन लेकरायले नाही अंगणातूनच?
हा इकडे या रे इकडे या रे, इथं खेळू इथं खेळू चालू आहे आता, लेकरं जमा करते आता तो.
असं असं, चांगलं आहे ना, चांगलं आहे. बरं ठीक आहे मग वहिनी.
हो हो ठीक आहे, ठेवा मग फोन.
हो हो ठीक आहे, ठेवतो.
हा मग खूप मोठी गुड न्यूज आहे आपल्यासाठी, चांगली आहे ना गुड न्यूज? चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.